आहा आहा.
सारं जग कसं झोपी गेलेलं आहे, फक्त एकटा भैरव जागृत आहे. याच्या मुळाची कारण एकच आहे. प्रतिक्षणाच्या तलबच्या तरी आम्ही भेट घेत आहे, जोपर्यंत त्या शांत होत नाही या भैरवाच्या मनाचं समाधान नाही. कारण हा भैरव म्हणजे कुणी सर्वसामान्य नव्हे. अर्जुन कुळात माझा जन्म झाला, पण या भूतलावरती आलो एकाच गोष्टीसाठी, ज्याचा कुसवा धन्य करण्यासाठी माझा जन्म झाला तोच माझा पराक्रमी बाप. या भूतलावरती जन्माला आलेल्या एका सामान्य बालिकेनं त्या त्या बापाचा शेवट केला. मग पितृवनाचा सूड घेण्याचा प्रयत्न केला खरा, पण माझ्या पदरी अपयश. मग तेच अपयशाचं शल्य दूर करावं आणि मला या कलिंगाच्या ठिकाणी भूतलावरती असणारी भक्ती आणि त्या भक्ती तत्वावरती मात करण्यासाठी साधनांमध्ये अघोरी विद्या आणि तीच या स्मशानभूमीत राहून अघोरी विद्या मी आत्मसात केलेली आहे. अघोरी विद्या आत्मसात केली खरी, पण विचार एकाच गोष्टीचा करतोय, ज्या बालिकेचा शोध घेणार ती बालिका या विश्वात जिवंत आहे की नाही, असेल तर ती कुठे आहे? क्षणभर ध्यान दाता लावावी. माझं जर कफरत असेल तर कोण मार्ग दाखविण्याचा विचार करावा. जय चामुंडे.
नारायण नारायण मन हे झाले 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 नारायण पूर्ण नारायण झाले नारायण अंतर्बाह्य अंतर्बाह्य हरि भजन मन हे झाले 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 नारायण पूर्ण नारायण झाले नारायण अंतर्बाह्य हरि भजनी अंतर्बाह्य रंगून गेले हरी भजनी, अंतर्बाह्य रंगून गेले हरी भजनी. देव जडी स्थळी भरला, देव जडी स्थळी भरला, विटा ठाव नाही उरला, विटा ठाव नाही उरला, झाला दीनांचा माय बाप, झाला दीनांचा माय बाप. नारायण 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 नारायण. अंतर्बाह्य रंगून गेले हरी भजनी, अंतर्बाह्य रंगून गेले हरी भजनी, अंतर्बाह्य रंगून गेले हरी भजनी. नाम घेता हरती पाप, नाम घेता हरती पाप, पदरी आले पुण्य माप, पदरी आले पुण्य माप, तो म्या दृष्टीने पाहिला, तो म्या दृष्टीने पाहिला. नारायण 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 नारायण. अंतर्बाह्य रंगून गेले हरी भजनी, अंतर्बाह्य रंगून गेले हरी भजनी, अंतर्बाह्य रंगून गेले हरी भजनी. तो हा वैकुंठ नगरा, सद्भक्ता दिधला थारा. नारायण नारायण. तो हा वैकुंठ नगरा, सद्भक्ता दिधला थारा. बाप लक्ष्मी देवी वरा, बाप लक्ष्मी देवी वरा, जडले पायी नारायण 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 नारायण. अंतर्बाह्य रंगून गेले अंतर्बाह्य रंगून गेले हरी भजनी, अंतर्बाह्य रंगून गेले.
मन हे झाले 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 नारायण, पूर्ण नारायण झाले नारायण. अंतर्बाह्य रंगून गेले हरिभजन, अंतर्बाह्य रंगून गेले हरिभजन, अंतर्बाह्य रंगून गेले हरिभजन. नारायण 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 हरी नारायण. अरे वा देवा, मुखम करोति वाचाला पंगु लंघयते गिरिम यत्कृपा तमहं वंदे परमानंद नारायणम. देवा, तुझ्या आशीर्वादाला मुखा बोलायला लागतो, पांगळा चालायला शिकतो. अशा जगनियंत्रा देवा जनार्दना, तुझ्या आशीर्वादानं स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या त्रैतला मी भ्रमण करतोय. ते कशासाठी बरं असेल तर सज्जनांचा उद्धार आणि दुष्टामिकाचा नाश याच्यासाठी माझी एक सर्व पाहिजे. अरे हो, नारायण नारायण. बोलता बोलता केव्हा भैरवापर्यंत आला होता सांगणार म्हणता. असंच करावं. हा भैरव म्हणजे कोणी सामान्य नव्हे, असुर कुलाचा जन्म झालाय, असुर सम्राट दुर्जयाचा पुत्र म्हणजे हा असामान्य व्यक्ती आहे. आणि असं असताना हा इथं स्मशानभूमीच्या रूपात नेमकं करतोय तरी काय याची थोडी चाचपणी केली पाहिजे. हे दिसतंय. नारायण नारायण.
जय चामुंडे, जय जय चामुंडे.
अरे वा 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 वा.
रोज त्रैलोक्यमध्ये देवर्षी नारद भैरव नतमस्तक होतोय.
हा, कल्याण होईल, कल्याण होईल.
समाधान काय पाहताय ना?
पण काय पाहतोय मी? अरे तुझ्या संपूर्ण देहाचं मी निरीक्षण करतोय. अगदी तुझा संपूर्ण देह अगदी बदलूनच केलाय. अरे असुकुलात तुझा जन्म झाला आणि त्या सुखाकडे तुच्छतेने पाहून तू इथं स्मशान रूपात काय करतोय?
म्हणजे मी स्मशान वैरागी बनलेला आहे.
हा,
या तुम्हाला शंका निर्माण झाली. देवर्षी, याला कारण एकच आहे.
काय ते?
भूतलावरती जन्माला आलेली ती सामान्य बालिका, त्या बालिकेचा शेवट करण्यासाठी असा कृत्य मला करावं लागलेला आहे.
हा हा, म्हणजे ती सामान्य बालिका जिने तुझ्या बापाचा शेवट केला, जिने तुझ्या पित्याला ठार मारिलं, ती सामान्य बालिका शोधतोय.
देवर्षी, बालिका ती जिवंत आहे.
अरे जिवंत आहे तर मला ठाऊक आहे.
कुठे आहे ती? कुठे आहे?
अमृतपूर नगरी राजा रत्नकांत यांच्या जवळ लहानाची मोठी होते.
राजा रत्नका, नाव काय तिचं?
नाव तुझं वैष्णू.
वैष्णू.
होय तर.
अमृतपूर नगरीची
जरा थांब, जरा थांब, जरा थांब. जातोय तू, नको असं म्हणत नाही मी, पण विचार कर.
मग
अरे तुझ्या बापानं केलं नेमकं तेच तू करू जात पाहतोयस.
बोलण्याचा अर्थ काय?
एकच. अरे बापानं शक्ती सामर्थ्याच्या जोरावर सर्व विश्व काबीज करू पाहिलं, सर्व विश्वावर सत्ता प्रस्थापित करू पाहिली.
नक्की खरंय.
हाती काय आलं?
मग देवाची अपया
अपयश, अपयश. त्याच्यामुळं तू ते प्रयत्न करू नकोस. त्याच्यापेक्षा कपटेने शत्रू वधावा. कधी कधी शक्ती कामाला येत नाही, त्यावेळी युक्तीचा तेढा टाकावा लागतो. त्याचप्रमाणे
पूर्णपणे युक्तीचं भांडार माझ्या समोर असताना माझा डोका मी का चालवू?
हा हा आहे
मार्ग सांगा, कोणता मार्ग आहे?
अरे राजकर्त्याजवळ जा आणि राजकर्त्या रत्ना रत्नकरांजवळ जाऊन कन्येला लग्नासाठी म्हणून मागणी घाल. अरे थांब, काय झालं काय?
कपाळ फोडून टाकी.
अरे पण माझं कशाला?
मग कशाला म्हणते?
काय केलं मी?
तिला मारण्यासाठी मी साहस माझ्या जीवनात करतोय.
हा हा
काही वर्ष मी वाया घालविलेली आहे.
बरं बरोबर.
मग असं असताना राजकर्त्या जाऊन तिच्या लग्नाची मागणी करू, लग्न करून सुखाचा संसार साठी का?
अरे हेच ते मी तुला काय सांगितलं? शक्ती कामाला येत नाही, तिथं युक्तीचं काम असतं.
लग्न याचा अर्थ काय होतो?
हा बरोबर आहे.
संसार. संसारात अडकू.
अरे तुला संसार थाटायला कोण सांगतोय?
मग कशासाठी लग्न करू?
त्याच्या उलट तुझं आणि तिचं लग्न झालं की ती तुझी भार्या होईल.
मग
पर्यायानं तुझ्या आज्ञेत वचन ठेवणं हे तिचं काम असेल आणि त्यावेळी तू तिचं वाक्यांतर करू शकतोस म्हणून म्हणतोय.
पुढे काय होईल? तिथे काय काय काम नाही. लग्न झाल्यानंतर माझ्या हाती नक्की ती होता ठेवणार आहे, पण त्याच्या पलीकडं भक्तिमय असणारी ती अमृतपूर नगरी, त्या अमृतपूर नगरीतून बाहेर येणार आहे. बाहेर आल्यानंतर तिला मी हसविना, खेळविना.
हा हेच ते.